सुरुवात ही पवारांनी केली होती, पण याचा शेवट हा फडणवीसांनी केलाय. चक्रव्यूहामध्ये घुसायचं हे एकनाथ शिंदेंना कळायचं, अनेक काकांना सुद्धा कळत होतं, पण तो चक्रव्यूह भेदून बाहेर कसं पडायचं हे एकमात्र devendra fadnvisanna कळलं आणि त्यांनी त्यातनं बाहेर येऊन दाखवलं सुद्धा. मित्रांनो, रामकृष्ण हरी, आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे. कशा प्रकारे हे राजकीय वाटचालीतून एक राजकारणामध्ये समाजकारण न आणता समाजकारणामध्ये राजकारण आणलं गेलं आणि नेमकं कुणाला संपवण्याचा प्रयत्न केला किंवा सगळं काही जे प्रकरण आहे, आपल्याला आज याच विषयावरती मित्रांनो बोलायचं आहे. वसंतदादाचं सरकार पाडून काकांनी इतिहास रचला होता त्यावेळेस, कारण कुणाला वाटलं नव्हतं दादांचं सरकार पडेल, पण हे सगळं काही बेरजेचं राजकारण पवारांनी केलं त्यावेळेस. कसं, कारण आपल्यासाठी त्यांनी हे सगळं काही केलं, आपला राष्ट्रवादी पक्ष स्थापन केला, सगळं काही झालं. पण तुम्हाला एक गोष्ट कळली का, आतापर्यंत राष्ट्रवादीचं जे राजकारण पाहिलं गेलं, ह्या राजकारणामध्ये काकांनी कधीही मोठं पद नाही घेतलं. काका उपमुख्यमंत्री किंवा बाकीच्या पदावरती समाधान राहिले, पण ज्या वेळेस ते मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी ते पद स्वीकारलेही 4 वेळेस. मग एकूणच हे सगळं प्रकरण आहे, यामध्ये फक्त एकच गोष्ट दिसते, काकांनी फक्त स्वतः पुरतं राजकारण केलेलं आहे, आपल्या कुटुंबापुरतं राजकारण केलेलं आहे. जसं त्यांचं राजकारण बाहेर आलं असतं तर ते आज भारताचे पंतप्रधान असले असते, पण असं झालं नाही, कारण ते होण्यासाठी समाजकारणामध्ये गुंतून रंजून गांजून जावं लागतं, हे मात्र तेवढंच खरं आहे. आता हे जरांगे पाटलाचं 2 वर्षापूर्वी जे आंदोलन सुरू झालं होतं याचा शेवट यावर्षी देवेंद्र नावाच्या फडणवीसांनी, म्हणजेच महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवा भाऊनी करून टाकलाय. फक्त 60-65 वर्ष जे झुलवलं गेलं होतं ते झुलवणं आता फायनली फडणवीसांनी बंद केलं, कारण त्यांनी पहिल्यापासून एकच वाक्य बोललं होतं, ते वाक्य होतं की कायद्यामध्ये राहून टिकेल असं मी आरक्षण देणार, आणि त्यांनी ते खरं करून दाखवलं सुद्धा. आता जरांगे पाटलांनी जी आंदोलनाची सुरुवात केली होती आंतरवाली सराटी यातून, या ठिकाणी बघा पहिल्या वेळेस भेटण्यासाठी हे काका गेले होते. तिथं काका गेले, जाऊन भेटले, परत तिथून काका निघताना लोकांनी काही म्हणजे काही घोषणा होत्या त्या दिल्या होत्या, ते म्हणजे मराठ्याचं वाटोळं पवारांनी केलं, 1 2 3 4 परा एक्का एक्का दुका तिक्का छक्का अशा गोष्टी.
ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या घोषणा त्यावेळेस पवारांच्या विरोधामध्ये दिल्या गेल्या. आणि तिथं पवारांना टार्गेट हे बघा, येताना कुणी काहीच नाही बोललं, तर पवार साहेब आले, बसले, मिटिंग झाली, बैठक झाली, त्याने बोलले, जाताना परत त्या घोषणा दिल्या. आणि त्यानंतर तुम्ही कुठेही बघून घ्या, ज्या ठिकाणी लढाई ही श्रेयवादाची असते त्यावेळी तिथं पवार साहेब हे ऑटोमॅटिक येतातच. दुसरं उदाहरण, संतोष देशमुख यांची हत्या प्रकरण, त्यामध्ये पण काका प्रथमतः गेले होते देशमुखांच्या घराला, कुटुंबाला भेट द्यायला. मग असंच आता हे सगळं झालं, शरद पवार सुद्धा धावून जातात, पण त्यांच्या हातामध्ये जाऊन सुद्धा काहीच पडत नाही. आता असंच सुप्रिया सुळे सुद्धा आझाद मैदानाला आल्या होत्या, ते येताना कोणी काहीच त्यांना नाही बोललो, जाताना मात्र त्याच घोषणा की तुमच्या बापानं आमचं वाटोळ केलंय, शरद पवारांनी आमचं वाटोळ केलंय. म्हणजे त्या सुरुवातीच्या घोषणा आणि ह्या कालच्या घोषणा यामध्ये नेमका फरक आहे की हे मुद्दाम कोणीतरी घडवलंय, इथं हा एक लोकांचा प्रश्न होतो. कारण जे काही प्रकरण आहे, जे काही प्रकार आहे, दोन्हीकडेही तेवढाच समान झालेला आहे. मग सगळ्या गोष्टी ह्या असतील मित्रांनो. आणि जरांगे पाटलांच्या ह्या आंदोलनाला आणि सगळ्यात जास्त पाठिंबा कोण दिला असेल तो पाठिंबा होता शरद पवारांच्या गटाचा, त्यांच्याच नेत्यांचा, त्यांच्या खासदार आमदारांचा. त्यामुळं लोकांमध्ये एक परसेप्शन तयार झालं की या आंदोलनाच्या मागं शरद पवार हे भक्कमपणे उभा आहेत. आणि त्यामधल्या काळामध्ये राजेश टोपेंचं पण नाव जोडलं गेलं, रोहित पवारांचं नाव जोडलं गेलं. सुरुवातीपासून दोघांचं नाव यामध्ये आहे, रोहित पवार आणि राजेश टोपे. मग आता मुंबईला पहिल्या सुरू गेले होते, वाशीपासून त्यांना जरांगे पाटलांना एक GR देऊन काही मागण्या पूर्ण करून पाठीमागं पाठवलं गेलं. पण आता या वर्षी परत आंदोलनाची मागणी झाली आणि हे आंदोलन ऐन सणासुदीमध्ये, गणपतीच्या उत्सवामध्ये ते आंदोलन जाऊन धडकलं आझाद मैदानाला. मग सरकार यावेळेस शांत का होतं? कारण एवढं सणावाराचा दिवस आहे, एवढं तिथं गर्दी असेल, त्यामध्ये हे जर आरक्षणाचा मुद्दा उत्तम उठला तर त्यावेळेस जनजीवन विस्कळीत होईल, इफेक्ट यावरती पडू शकतो. तरीही devendra fadnvis शांत होते, कारण त्यांना याचा सोक्षमोक्ष लावायचा होता. जे काही याच्या मागून राजकारण चाललंय ते हाणून पाडायचं होतं. म्हणून त्यांनी वारंवार एक गोष्ट बोलले की ह्या आंदोलनाला आम्ही समाजकारणाच्याच चष्म्यातून बघत आहोत, पण या आंदोलनाचा काही लोक वापर हा राजकीय करत आहेत, जरांगे पाटलाच्या खांद्यावर बंदुका ठेवून ह्या चालवत आहेत. पण त्यांनी लक्षामध्ये ठेवा, त्यावेळेस तुम्हाला यातून हाती काहीच लागणार नाही आणि त्यांच्या हाती काही सुद्धा लागलं नाही.
आता यांची अपेक्षा अशी होती की मुंबई पेटली पाहिजे, दंगे झाले पाहिजे आणि जे काही मुंबईची आता BMC निवडणूक आहे त्यामध्ये तर फायदा होईलच, त्यापूर्वी देवेंद्र फडणवीसांना राजीनामा द्यायला भाग पाडलं पाहिजे. इथपर्यंत हे वातावरण महाराष्ट्रामध्ये चिघळवायचं किंवा हे वातावरण इथपर्यंत या लेवलला घेऊन जायचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला. आपण यावरती पाठीमागे व्हिडिओ केलेत, जाऊन तुम्ही ते पाहू शकता. आणि तो प्रयत्न, हे सर्व प्रयत्न त्या ठिकाणी हाणून पाडले गेले, एकही प्रयत्न यशस्वी झाला नाही. आणि ज्या प्रकारे devendra fadnavisांनी सांगितलं होतं की कुठलंही कायद्याला धक्का न लावता कायद्यानं कायमचं टिकणारं आरक्षण हे त्या ठिकाणी आम्ही देऊ, पण तुम्हाला याच्या पाठीमागं सर्व गोष्ट माहिती आहे का? एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना, अजित पवार उपमुख्यमंत्री असताना, devendra fadnvis उपमुख्यमंत्री असताना त्यावेळेसही टार्गेट फक्त devendra fadnvis होते. आत्ताही टार्गेट फक्त devendra fadnavisच आहेत. बाकी कुठलाही मराठा नेता, मराठा मुख्यमंत्री, मराठा आमदार, खासदार टार्गेट अजिबात नाही. फक्त ओनली 1% टार्गेट आहे, ते म्हणजे devendra fadnvis. मग आता या ठिकाणी यांची अपेक्षा ही असं होती, पण या चक्रव्यूह स्वतः फडणवीसांनी आखलं होतं आणि त्यामध्ये ते घुसलेच, पण त्यांना यातनं बाहेर यायचा रस्ता हा माहिती होता, म्हणून त्यांनी हे 4 ते 5 दिवस मराठी मुंबईमध्ये असताना डेली रुटीन चालू ठेवून फडणवीसांनी हे जे आरक्षणाचं जे काही आहे GR, तो GR हा जरांगे पाटलांच्या हातामध्ये विखे पाटलाद्वारे देण्यात आला आणि तो GR, तो ड्राफ्ट हा पाटलांनी स्वीकारला सुद्धा. आणि त्यानंतर 2 दिवसामध्ये त्यांनी बाईट दिलेली आहे, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की 60 वर्ष जे झालं नाही ते आम्ही करून दाखवलं किंवा ते काय नासक्याने केलं नाही, म्हणजे असं त्यांनी जे इनडायरेक्टली जे बोलले ते काकाविषयी, त्यांच्या लोकांविषयी बोलले असावेत असा आमचा समज आहे. कारण मराठा आरक्षण आतापर्यंत कोण दिलं नाही, त्यामध्ये नेमकं आडवे कोण यायचे, मग खुट्टा कोण मारला होता हे सर्वांना माहिती आहे. पण जरांगे पाटील त्या ठिकाणी सगळं पेटवतील, मुख्यमंत्र्याला राजीनामा द्यायला लावतील, का त्यांचंच वाक्य होतं की आम्ही सत्ता उलटून टाकू, सत्ता उलटून पालटून टाकू, पण ते असं काही घडलं नाही. त्यामुळं ह्या लोकांचा आता भ्रमनिरास झालाय काकांच्या सगळ्या गँगचा, आणि यांचा जो काही भ्रमनिरास झालाय त्यामुळं आता एक अशी नवीन टीम बाहेर आली आहे. हे टीम जरांगे पाटलांचे आतापर्यंत गुणगान गायची, ती टीम आता जरांगे पाटलावरती टीका करत आहे. जरांगे पाटील फसलेत, जरांगे पाटलांनी मराठ्यांना फसवलंय, सरकारनं जरांगे पाटलांच्या हातामध्ये लॉलीपॉप दिलंय किंवा सरकारनं परत गेम केलाय आणि हे आरक्षण भेटलं नाही, मराठे युद्धामध्ये जिंकले पण तहामध्ये हारले, ही अशी काही फेक नेरेटिव्ह आहे. हे नेरेटिव्ह आता ते लोक उभा करत आहेत. याचंच कारण मित्रांनो हेच आहे की आता जरांगे पाटलांचं काम झालेलं आहे. जरांगे पाटलांनी जे आपल्याला हवं होतं ते आता यावेळेस केलं नाही. त्यांनी फडणवीसांचं ऐकून फडणवीसांनी त्यांनी विश्वास ठेवून त्यांनी बाहेर आलेत आणि जे काम होतं करायचं की या ठिकाणी घेराव घालून फडणवीसांना सत्तेच्या खाली उतरवायचं होतं, त्यांना पाय उतार करायचा होता, ते हे लोक करू शकले नाहीत. म्हणून आता यांना जरांगे पाटलासुद्धा गरज नाही. आता जरांगे पाटलांना रिटायर करून या ठिकाणी एक नवीन चेहरा मराठ्यांचा समोर आणून परत मराठ्यांना युद्ध रस्त्यामध्ये रस्ता उतरवायचं काम आता हे मंडळी लवकरच तुम्हाला करताना दिसून येईल. पण तुर्तास जरांगे पाटलाचा जो मुद्दा होता, जे काही जरांगे पाटील होते त्यांचं आंदोलन होतं, ह्या सगळ्या गोष्टीला मित्रांनो आता devendra fadnavisांनी तोडगा काढून तो विषय तुर्तास तरी त्याला फुल स्टॉप दिलाय. म्हणजेच याच्या माध्यमातून ज्या लोकांचं राजकारण परत उभारल असं वाटलं होतं ते राजकारण तो उभारलं नाही, उलट त्या राजकारणाला या ठिकाणी सगळ्यात मोठा सुरंग लागला. आणि हा सुरंग लावणारा व्यक्ती म्हणजे कोण, तर ते म्हणजे DF devendra fadnavis. मित्रांनो, सुरुवात भलेही पवारांनी केली असेल पण याचा शेवट मात्र एका ब्राह्मण मुख्यमंत्र्यांनी केला आणि दाखवून दिलं, पूजेलाही ब्राह्मणच लागतो आणि आरक्षण द्यायला सुद्धा ब्राह्मणच लागतो. कारण आत्तापर्यंत 60-65 वर्षामध्ये मराठ्यांनी ते करून दिलं नाही आणि मराठ्यांनी करून दाखवलं सुद्धा नाही. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. उद्या भेटूया परत, तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.